पावसाळा सुरू होताच बरेच सारे आजार आपल्या घरामध्ये येत असतात, तर त्या आजारावर रामबाण उपाय म्हणजे तो हा एक लाडू. फक्त एक लाडू खा आणि याची जादू बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की खरंच या लाडूमध्ये खरंच खूप मोठी जादू लपलेली. चला तर मग या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे कढई मी गॅसवर ठेवून घेतली, त्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचे. तर साधारण तिथे मी दोन ते तीन चमचे तूप टाकून घेणार आहे. पावसाळ्यामध्ये बरेच सारे आजार येत राहतात, त्याचबरोबर कंबरदुखी, पाठदुखी, त्याचबरोबर गुडघेदुखी यावर रामबाण उपाय आहे. तुम्ही हे लाडू कधीही केव्हाही करून खाऊ शकता, तितकेच पौष्टिक आणि हेल्दीसुद्धा आहेत. आता इथे घेतले आहेत मी पाच ते सहा काजू आणि पाच ते सहा बदाम घेतलेत. आता या अगोदर आपण तुपामध्ये छान असे तळून घेणार आहोत. आता ड्रायफ्रूट्स आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचे आहेत हे प्रत्येकालाच माहिती आहे. त्याचबरोबर नॉनव्हेजसुद्धा यापुढे मागे टाकेल अशा सुक्या मेव्यामध्ये भरपूर सारे पोषक तत्वे, जीवनसत्वे, त्याचबरोबर यामध्ये भरपूर सारे अँटीऑक्सिडंट्स हे आरोग्यासाठी आपले खूप चांगलं आहे. त्यामुळे सुकामेवा आपल्या शरीरासाठी सुद्धा आणि त्याचबरोबर आपल्या रोजच्या आहारामध्ये सुद्धा आपण याचा वापर केला तर आपल्या शरीरासाठी सुद्धा तितकाच फायदेशीर आहे. तर हे पाहिजे मी काजू बदाम पूर्णपणे असे याला तळून घेतलेले आहेत. आता हे काजू बदाम आहेत ते या बाजूला आपण तुपातून काढून घेऊया. तुम्ही यामध्ये तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. अक्रोड झाले, टरबुजाचे जे बिया असतात ते सुद्धा तुम्ही ते ॲड करू शकता. आता इथे मी घेतले आहेत मनुके, बरेच जण याला बेदाणेसुद्धा म्हणतात. मनुका हा आरोग्यासाठी तितकाच फायदेशीर मानला जातो. यामध्ये बीटा कॅरोटीन, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्याचबरोबर कॅल्शियम, मॅग्नेशियम हे सगळे घटक या मनुक्यामध्ये असतात. त्यामुळे मनुक्याचा सुद्धा आहारामध्ये तितकाच समावेश असला पाहिजे जितका ड्रायफ्रूट्स म्हणजेच बाकीचे काजू बदामचा असायला हवा. तर हे पहा, मनुकेसुद्धा मी ते मी या तुपातून तळून परत बाजूला काढून घेत आहे. तर साधारणतः दोन ते तीन चमचे ते मनुक्याचा वापर केला आहे आणि काजू बदाम पाच ते सहा काजू बदाम, तर हे असं प्रमाण घेतलेलं आहे मी. आता इथे घेतलं आहे दोन चमचे खोबरं. तर खोबरंसुद्धा आपल्या शरीरासाठी तितकंच फायदेशीर आहे. आता खोबऱ्याबद्दल मी काय तुम्हाला जास्त माहिती सांगत नाही, कारण प्रत्येकालाच माहिती आहे खोबरं आपल्या शरीरासाठीच नव्हे तर खोबरं कोणत्याही प-, गोड पदार्थामध्ये असो किंवा कोणत्याही आपल्याला पदार्थ बनवायचा असो त्या पदार्थामध्ये खोबऱ्याचा समावेश केला जातो. तुम्ही यामध्ये खोबरं नाही टाकलं तरी चालेल, पण खोबऱ्याचा थोडासा वापर करा. तर इथे मी खोबरंसुद्धा तुपामध्ये छान असं तळून घेतले. तळून नसेल घ्यायचं तर तुम्ही ते ड्रायफ्रूट्स खोबरं डायरेक्ट नुसतं भाजूनही घेऊ शकता, पण तुपामध्ये तळल्यामुळे ते आणखीनच खमंग आणि चविष्ट लागतं. तर खोबरं पण इथे मी तळून घेतले. आता कढईमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे. आता इथे योग्य प्रमाण सांगायचं झालं तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतले. अर्धी वाटीतल्या तुपातली मी थोडंसं यामध्ये तूप टाकून घेतले आणि थोडंसं तूप शिल्लक ठेवले. तुम्ही पाहू शकता. लागलंच तर आपण या तुपाचा नंतर वापर करणार आहोत.
तर आता इथे एक वाटीमध्ये घेतलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ त्याचबरोबर तुम्ही इथे सत्तूचं पीठ जे असतं ना ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. पण आज आपण एकदम पौष्टिक लाडू बनवणार आहोत, त्यामुळे इथे गव्हाचं पिठाचा मी वापर केला आहे किंवा रागी किंवा नाचणीचं जे पीठ असतं ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. गव्हाचं पीठ आपल्या शरीरासाठी तितकंच फायदेशीर आहे, त्यामुळे इथे तुम्ही गव्हाचं पिठाचा वापर करा. इथे मी गव्हाचं पीठ यामध्ये टाकून छान एक आपल्याला याला असं लालसर कलर येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे एका साईडला मी मिक्सरचं भांडं मांडलं आहे. यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतले होते ना ते थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण हे मस्तपैकी असे याला फिरवून घेणार आहोत. आणि कढईमधलं सुद्धा जे आपलं मिश्रण आहे त्याला अधूनमधून हलवत राहायचं. तर हे पहा, ड्रायफ्रूट्सचं पूर्ण इथे मी मिश्रण काढून घेतलं आहे. कढईमध्ये टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं. पिठाचा असा जोपर्यंत छान असा खमंग सुवास अख्ख्या किचनमध्ये दरवळत नाही ना तोपर्यंत याला आपण भाजून घेणार आहोत. जितकं पीठ छान व्यवस्थित भाजले जाईल तितके आपले लाडू एकदम पौष्टिक आणि खमंग होतात. तर छान पीठ भाजलं की यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर टाकून घेत आहे. यामध्ये तुम्ही सुंठ पावडर पण टाकू शकता आणि इथे मी सुंठ पावडरचा वापर केला नाही, पण इथे वेलचीचा वापर केला आहे, कारण वेलचीमुळे आपल्या या लाडूला छान चव येते. थोडेसे किंचित इथे मी तीळ टाकलेत, साधारणतः एक चमचा पोहे खायचा जो चमचा असतो तिथे मी थोडेसे टाकलेत. माझ्याकडे तीळ जास्त नव्हते म्हणून ते मी थोडे टाकलेत. याऐवजी तुमच्याकडे भरपूर असेल तर तुम्ही थोडेसे तीळ भाजून देखील यामध्ये टाकू शकता. आता हे पहा, छान व्यवस्थितपणे भाजलं गेलेलं आहे. इथे घेतला आहे एक वाटी गूळ. तर हा एक वाटी गूळ यामध्ये आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही याचा पाक करून डायरेक्ट या पिठामध्ये सुद्धा टाकू शकता, पण इथे मी डायरेक्ट गूळ यामध्ये टाकला आहे. आणि गरम कढई, त्याचबरोबर हे मिश्रणसुद्धा गरम आहे, त्यामुळे गरम असल्यामुळे हा गूळ यामध्ये व्यवस्थितपणे विरघळला जातो. जोवर गूळ विरघळत नाही तोवर आपण हे मिश्रण असंच याला हलवत राहणार आहोत. तर हे छान विरघळल्यानंतर मी थंड करून खाली काढून घेतले. तर हे पहा, एकदम अशा प्रकारे झाले. आता एक प्रोसेस आहे ती म्हणजे काय, आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असं फिरवून घ्यायचं आहे. कारण काय माहिती का, हे थोडंसं असं तुम्हाला सुटसुटीत दिसत असेल, सुटसुटीत दिसत आहे, त्यामुळे याचे आपल्याला व्यवस्थित लाडू बांधता येणार नाहीत. त्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला फिरवून घेऊया, म्हणजे सगळं मिश्रण एकजीव व्यवस्थित होईल. जितकं एकजीव झालं तितकंच लाडू आपले बांधण्यासाठी आपल्याला व्यवस्थित येतील. तर हे पहा, मी हे भांडं मिक्सरला फिरवून घेतले. थोडंसं पिठाला चुरगाळायचं, म्हणजे ते सगळं पीठ एकजीव होतं. राहिलेलं कढईतलं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण परत हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सगळं मिश्रण फिरवून घेत आहे. खरंच खूप छान आणि मस्त रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा या पावसाळ्यात नक्कीच ट्राय करू शकता. तर हे पहा, सगळं मिश्रण यामध्ये मी टाकून घेतले आणि आता हे पीठ आपल्याला छानपैकी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने मिक्स करा म्हणजे पीठ व्यवस्थितपणे एकत्र एकजीव होतं. आता यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स आणखीन टाकून घेत आहे. काजू बदामचा मी थोडासा चुरा केला आहे, थोडासा पिस्ता पण ॲड केला आहे वरतून, कारण लाडू खाताना कसा असा दाताखाली आल्यानंतर एकदम असा छान लागतो आणि त्याचा चवही आणखीन जबरदस्त येते, त्यामुळे वरतून नक्कीच घाला. आता काय झालं, इथे थोडंसं जे मिश्रण आहे ते असं कोरडं झालं तर कधी कधी काय होतं आपल्याला टेन्शन येतं, आपण एवढं सगळं बनवतो मग कधी कधी असं कोरडं झाल्या काय करावं लवकर सुचत नाही, तर काय करायचं मग यामध्ये थोडंसं तूप घालायचं, म्हणजे तुपाने ना याला छान असा मऊसरपणा येतो आणि आपले लाडू बांधायलासुद्धा सोपे जातात. तर थोडंसं तूप टाकून बघायचं, जर छान व्यवस्थित लाडू बांधता आला तर बांधून घ्यायचा आणि नाहीच वाटलं आणखीन तर डबल तूप टाका. जर तूप नसेल टाकायचं तर दूध टाकू शकता, पण दूध टाकल्यानंतर लाडू साधारणतः पाच ते सहा दिवस टिकतात आणि तूप टाकल्यानंतर हे लाडू महिनाभर टिकतात. आणि हे पहा, मी ते याचा छान असा लाडू वळून घेतलेला आहे किंवा बांधून घेतला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपण एक एक करून हे सगळे या मिश्रणाचे लाडू बनवून घेऊन घेऊया. साईडला माझ्या सासूबाईसुद्धा लाडू बांधू लागत आहेत, कारण एकटीला सगळं करायचं म्हटलं थोडासा वेळ लागतो, त्यामुळे म्हटलं थांब मी तुला पण मदत करते, म्हणजे पटकन लाडू बांधता होतील. तर त्यांना जास्त गोल येत नाही, त्यामुळे ते फक्त माझ्याकडे बांधून देतात, मी त्याला थोडासा गोल आकार देते. हा जो लाडू आहे तो तुम्ही सकाळी उठल्यानंतर ब्रश वगैरे केल्यानंतर एक लाडू खाऊ शकता, म्हणजे पूर्ण अख्खा दिवससुद्धा तुमचा फ्री जातो आणि छानही जातो. ज्यांना कंबरदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखीचा त्रास असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप छान रामबाण उपाय आहे. तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा, खूप छान आणि पौष्टिक लाडू आहेत. कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा.